व्यवसाय करण्यासाठी २ लाख रुपये कर्ज, केंद्र सरकारची नवीन योजना सुरू, फक्त 5% वार्षिक व्याजदर. मंडळी, ही माहिती आम्ही मनाने सांगत नाही आहोत. ही माहिती www.marathihitech.com या वेबसाईटने दिलेली आहे. तर मंडळी, संपूर्ण देशभरातील सर्वच कारागीर आणि शिल्पकार वर्गाला आर्थिकदृष्ट्या बळ देण्यासाठी आणि प्रोत्साहन देण्यासाठी 2 लाख रुपयापर्यंत कर्ज दिलं जाणार आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यात 1 लाख रुपये दिले जातील. तर याबद्दल सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. PM Vishwakarma योजना, PM Vishwakarma योजना 2023. नुकत्याच झालेल्या 77व्या स्वातंत्र्यदिनी देशाचे pantpradhaan नरेंद्र मोदी यांनी देशाला लाल किल्ल्यावरून संबोधित केलं आणि काही योजनांची माहिती दिली. यामध्ये शेतकऱ्यांसाठी सुरू असणाऱ्या काही योजना, तसेच बेरोजगारांना रोजगार देण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या योजना, उद्योजकांना आणि लघु व्यावसायिकांना अर्थसहाय्य करण्यासाठी काही योजनांची माहिती दिली. यामध्येच विश्वकर्मा योजनेची घोषणा करण्यात आली. या योजनेचा फायदा कारागीर आणि शिल्पकार घेऊ शकणार आहेत. भारत देशातील आणि कारागीर वर्ग तसेच गेली अनेक वर्षांपासून आर्थिक संकटात आहे. शिल्पकार आणि कारागीर वर्गाबद्दल बोलायचं झाल्यास या वर्गात प्रामुख्याने आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या नागरिकांचा समावेश असतो. या वर्गातील अनेक नागरिकांकडे शेती किंवा उपजीविकेसाठी इतर कोणतंही साधन नसतं. यामुळे या वर्गातील नागरिकांना मिळत नाही आणि या सर्वांवर उपाय म्हणून आता देशात PM Vishwakarma योजना जाहीर करण्यात आलेली आहे. तर मंडळी, PM Vishwakarma योजनेसाठी आवश्यक कागदपत्र काय काय आहेत ते आपण बघूयात. अर्जदाराचं Aadhaar card, PAN card, bank passbook, passbook size photo, passport साईजचे photo, mobile number आणि शाळा सोडल्याचा दाखला. तर PM Vishwakarma योजनेमध्ये 2023ला लाभ आणि उद्दिष्ट कशा प्रकारचे आहेत ते एकदा बघूयात. PM Vishwakarma योजनेच्या लाभ आणि बजेटबद्दल बोलायचं झालं तर या योजनेसाठी केंद्र सरकारकडून तब्बल 15,000 कोटी रुपयांचं बजेट सरकारकडून जारी करण्यात आलं आहे. शिल्पकार आणि कारागिरांना फक्त आर्थिक मदतच नाही तर कौशल्य प्रशिक्षण, नवनवीन तंत्रज्ञान आणि व्यवसायासाठी लागणारं आर्थिक सहाय्य केलं जाणार आहे. या योजनेतून मिळणारी लाभार्थी रक्कम पहिल्या टप्प्यात 1 लाख रुपये कर्ज दिलं जाणार आहे. या रकमेवर फक्त 5% व्याजदर असणार आहे. अत्यंत कमी व्याजदराने मिळणाऱ्या या कर्जामुळे शिल्पकार आणि कारागिरांना या रकमेचा चांगला फायदा होऊ शकतो. दुसऱ्या टप्प्यात सर्व पात्र कारागिरांना आणि शिल्पकारांना प्रत्येकी 2 लाख रुपयांचं कर्ज दिलं जाणार आहे. यावर देखील वार्षिक 5% व्याजदर असणार आहे. ही रक्कम सोबतच सर्व शिल्पकार आणि कारागिरांना PM Vishwakarma योजनेची प्रमाणपत्र आणि ओळखपत्र देखील दिले जाणार आहे. लाभार्थींनी आधुनिक यंत्र आणि उपकरणाच्या खरेदीसाठी या पैशांची मदत ही दिली जाणार आहे असं लक्षात येऊ शकतं.